हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता मी पोचलेली आहे माहेरी. तर आज आहे म्हणजे घाणा बांगड्या आणि संगीत संध्याकाळी. तर बघा, इथं आजी झोपलेली आहे माझी. तर आता माहेरी पोचलेली आहे. तर चला मग, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आ? हा, हे बरी आली. बोल.
तू कुठं लागलं?
कोण नाही का दादा, गजगज भरलो होतो.
कुठं लागलं?
पडली होती, कुठं लागलं तुला?
लागलं कुठं? पडली नव्हती का?
ऐकायलाच येत नाही.
आई तर पडे ना.
कुठं लागलं?
खवाट्याला लागलं ओठ ना.
बाई, बारकी नातल्या पुलकीने विचार येते.
झालं जमा. लय गार लागलं, लय गार.
पाणी
कुठे झोपली होती?
सकाळी का उठता येईना. अण्णा उठला.
तर त्यानंतर बाहेर बघा, मांडवाचं खांब वगैरे उभं केलेलं आहे. त्यावरती मांडव घालायचा आहे. वातावरण बघा पावसामुळे झालेलं आहे, त्यामुळे मांडव वगैरे काय घातलं नाही. नंतर उद्या घालायचं आहे त्याच्यावरती कागद वगैरे. तिथं चाललेलं मंडपाचं काम, खांब वगैरे रवायचं. घरासमोर हे केलेलं आहे. तिथं चाललेलं आहे घाणा बांगड्या. तिथं आहे आज मेहंदी आणि संगीत, त्याचं डेकोरेशन बघा असं केलेलं आहे. तिथं बघ घाणा घाणा आहे, त्यामुळे घाणा कसला भारी जात्यावरती सजवलेला आहे. आता आजकाल हीच फॅशन झालेली आहे, असं घाणा बांगड्या सजवायचं, म्हणजे जातं सजवायचं. एकीकडे जातं सजवून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आमच्याकडे छोटीच होती, त्यामुळे छोटीच मांडली. तिथं नाव वगैरे अजून लिहायचं राहिलेलं होतं. तर बघा कसलं भारी दिसतंय, भारी डेकोरेशन केलं होतं वहिनीने यांनी. तर त्यानंतर बघा, इथं लेकरांचा धिंगाणा. आज मामाचं लग्न आहे, त्यामुळे सगळीकडे असं धिंगाणा आहे. आणि हा आहे आमचा नवरदेव, तोच स्वतः फोटोग्राफर आहे. म्हणजे त्याला फोटो वगैरे छान येतात, व्हिडिओ वगैरे काढायला, तसा तो काढीत आहे. तर इकडे चालले घालायची तयारी.
नाही ना, हे झोपलेत ना. नाही नाही का?
त्यातून एकूण आवाज येईल ना.
बांगड्या घाणा चाललेला आहे.
लय वाढले आता, मगीच
हो ना.
डेकोरेशन.
जेवली का?
ते जेवले, आता ठेवलं का? हा, जा झोपाळा खेळायला तू पण.
अरे नवऱ्याला नाही बापा सांगा नवरीच्या बापा.
गाणं म्हणते.
नवऱ्याचा मान घेतो वाजा वाजावूनी, वाजा वाजावूनी ग, वाजा वाजावूनी ग. आणि देवसावार माझा माझे पाहुणे, माझे पाहुणे अग माझे पाहुणे ग. माधवाच्या दारी पडलं
त्यानंतर घाणा झाला. आता सवासणी जेवायला बसलेल्या होत्या, ते काय शूट झालं तर त्यानंतर आता आलेलो आम्ही शूट काढायला. ह्या वर्षी खूप पाऊस झाला, त्यामुळे बघा सगळीकडे चहूबाजून हिरवगार निसर्ग झालेला आहे. वावरांमध्ये पाणी आहे, पूर्ण अशी वावरं पाण्याखाली गेलेली आहे, म्हणजे तळच आहे जवळ. वरती बघा कसं भारी दिसतंय घर वगैरे, छान असा परिसर. इथं बघा मांडव, नवऱ्याचं घर आणि पियुसिद्धी बघा वरती जाऊन चोपाळा खेळत बस झोका खेळतात. तसे आता संध्याकाळचे 6 वाजले होते. बघा सूर्य कसा मावळतीला गेलेला आहे. छान असा व्ह्यू झालेला आहे बघा, पूर्ण असा व्ह्यू कसला भारी दिसतंय, हिरवागार वगैरे. तर आता मी फोटो काढायला आलेलो होतो वरती. तर आता आमचे फोटो, व्हिडिओ, रील्स काढून झालेले होते. तर बघा कसला भारी व्ह्यू होता. नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला हा परिसर. चौबाजूनी शेती आहे आणि मध्येच घर आहे माझ्या पप्पाचं. तर कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता आहे मेहंदी आणि संगीताचा कार्यक्रम. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला संगीत, मेहंदी कसं डेकोरेशन केलेलं, डान्स वगैरे याचा कार्यक्रम बघायला भेटेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथं गाणं वाजत होतं, तर बघा कसा प्रियांश नाचत होता, माझ्या भाचा आहे. नक्की कमेंट करून सांगा, याला एक कमेंट करा.
चला मग सगळेजण बसलेले आहे संगीतासाठी, मेहंदी कार्यक्रम, प्रत्येकाने डान्स वगैरे केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असेल. कसला भारी डान्स करीतोय हा. आणि तर बघा सगळी प्रेक्षक मंडळी बसलेली आहे कार्यक्रम बघायला. बाय, भेटूया. 7 वाजून गेले तरी पण उजेड होता, मोठा दिवस असल्यामुळे.